तर मित्रांनो, आपण घोरपड पकडली होती कंपनीच्या एरियामध्ये, तर तिकडनं रेस्क्यू केली आपण आणि आता फॉरेस्ट एरियामध्ये हा आपण या घोरपडीला रिलीज करत आहे. पाहू शकता, खूप लांब अशी वयस्कर आहे, हिच्या आकारावरनं तुम्ही अंदाज लावू शकता. तर शेपटी जी आहे ते एखाद्या वल्याळाप्रमाणे आहे, चपटी आहे. जे समुद्रात राहणारे साप असतात त्या सापांची बी शेपटी अशीच चपटी असते. त्वचा पाहू शकता, एकदम रफ आहे. आपल्या मगरीची जशी त्वचा असते त्याप्रमाणे हिची त्वचा रफ आहे. तर घोरपडीला इंग्लिशमध्ये Moniter lizard असं म्हणतात आणि अत्यंत दुर्मिळ होत चाललेला हा मगरीसारखा दिसणारा Moniter lizard घोरपड हे अत्यंत दुर्मिळ होत चालले आहे, कारण लोक शिकार करून याला खाण्यामध्ये खूप मोठं भाग्य समजतात. खरं सांगायचं म्हटलं तर मला खूप सारे पकडल्याच्या नंतर फोन आले होते की मला याला खायला द्या किंवा आम्ही याला पैसे देऊन विकत घेऊ. पण मित्रांनो, मी त्यांना कोणालाही ही घोरपड विकत दिलेली नाही आहे, कारण हा एक निसर्गाचा अमूल्य घटक आहे.
अविभाज्य अविभाज्य घटक.
तर ह्या प्राण्याला तितकाच अधिकार आहे जसा माणसाला जगण्याचा अधिकार आहे. तर लोक पोटाची खळगे भरण्यासाठी कुठल्या लेवलला जातील आणि काय करतील याचा अंदाज लागू शकत नाही आपल्याला.
हा.
तर ह्याला मारून खाण्याची त्यांची इच्छा होती लोकांची, पण मी बिलकुल त्यांना हे दिलेलं नाही आहे, कारण मित्रांनो ह्या जीवाला पण जगायची इच्छा असते आणि याचं बऱ्यापैकी आयुष्य यांनी खूप सुखरूप असं जगलेलं आहे हा. तर याला याच्या पुढच्या आयुष्यासाठी, दीर्घ आयुष्यासाठी आपण याला निसर्गमुक्त करत आहोत या ठिकाणी. तर मित्रांनो, खालची बाजू पाहून घ्या हा कशा पद्धतीने दिसतो, कारण हे खूप दुर्मिळ असतात, ते प्राणी पाहायला पण भेटत नाहीत इझिली. तर खेडेपाड्यामध्ये हा प्राणी वारंवार दिसून येतो, पण शहरी भागामध्ये या प्राण्यांचा जो वावर आहे तो खूपच कमी आहे. तर जीभ काढून तो थोडासा डेंजर झोनचा अंदाज घेत आहे. हा पण खूप घाबरलेल्या अवस्थेमध्ये असणार आहे सध्याच्या कंडिशनला. तर मी याला वेळ वाया न घालवता लगेच या ठिकाणी रिलीज करणार आहे. याचे नाखून तुम्ही पाहू शकता, नखे खूपच शार्प असतात याचे नखे. आणि विशेष म्हणजे लोक या घोरपडीचा वापर ऐतिहासिक काळामध्ये, शिवकालीन काळामध्ये याला खूप महत्त्व प्राप्त होतं त्या काळामध्ये. तुम्हाला तर माहीतच आहे, तुम्ही इतिहास वाचलाच असेल. असा हा अमूल्य निसर्गाचा ठेवा आपण या जंगलामध्ये पुन्हा आजाद करत आहोत. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन जंगली प्राण्यांची आपण या चॅनलच्या माध्यमातून आपण माहिती देत असतो. तर वेळ न वाया घालवता मी याला इथं सोडणार आहे लवकरच, कारण तो पण खूप घाबरलेला आहे, बेजारलेला आहे. तर घोरपडीसारखं घोरपड आपण या ठिकाणी रिलीज करत आहोत. जीभ पाहू शकता मित्रांनो, आता ती जीभ काढत आहे आणि काही सेकंदातच ती आता इथून पलायन करणार आहे. तर मित्रांनो, मी सोडणार आहे आता त्याला, खूपच जोरात पळेल आता हे, पाहू शकता.
गेले. छत्रपतींचे जे मावळे होते तानाजी मालुसरे, तर त्यांनी या घोरपडीचा वापर करून गडकिल्ले चढले होते आणि ह्याच घोरपडीनं तो किल्ला जिंकण्यासाठी त्यांना खूप मदत केली होती. कारण Ghorpad अशी असते मित्रांनो की दगडावरती एकदा का चिटकली आणि तिला जर का आपण दोरखंड बांधला आणि किती जर का आपण त्याला ओढलं तर ती Ghorpad तिथून निघत नाही. कारण गडकिल्ले हे खूप अवघड होते चढण्यासाठी. तर ह्या घोरपडीच्या माध्यमातून असे अवघड किल्ले चढून तानाजी मालुसरे यांनी या घोरपडीचा वापर करून बरेचसे किल्ले काबीज केले होते, बऱ्याचशा लढाया याच्या माध्यमातून जिंकल्या होत्या. तर अशी अनमोल संपत्ती आपण या ठिकाणी पुन्हा <laughs> निसर्गमुक्त केलेला आहे. या घोरपडीची खरी किंमत त्याच लोकांना होती जे पुरातन काळामध्ये याचा वापर करून गडकिल्ल्यांवरती चढायचे. तर आताच्या लोकांना फक्त ह्या घोरपडीला पकडल्याच्या नंतर एकच कळतं की त्याला आपण कापून खाल्ली पाहिजे, ती कमरेसाठी चांगली असते असं वगैरे वगैरे. तसं त्याचे उपयोग पण आहेत घोरपडीचे. पण मित्रांनो, आपल्याला जेवढा जगण्याचा अधिकार आहे तेवढाच या जंगली प्राण्यांना जगण्याचा अधिकार आहे, म्हणून आपण त्याला परत निसर्गमुक्त केलेला आहे. मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो कमेंट करून आपला उत्साह वाढवा, जेणेकरून मला समजेल की तुम्हाला कितपत या व्हिडिओच्या माध्यमातून नॉलेज भेटतंय किंवा ह्या व्हिडिओ आवडतात की नाही ह्या गोष्टीची आपल्याला माहिती होईल. तर भेटूयात मित्रांनो नवीन जंगली प्राण्यासोबत. तोपर्यंत धन्यवाद, thank you, bye. आता संध्याकाळ पण झालेली आहे आणि इकडे माझी मित्रवर्ग पण <laughs> या ठिकाणी त्या घोरपडीला आणि त्या सापाला पाहण्यासाठी या ठिकाणी थांबले होते. तर यांनी या ठिकाणी मोबाईल देऊन आपल्याला थोडासा सपोर्ट केलेला आहे, कारण आपलं मोबाईलचं स्टोरेज गेलं होतं. तर त्यांनी पण या घोरपडीचा लाईव्ह कार्यक्रम या ठिकाणी बघितलेला आहे. तर thank you दोस्तो, thank you मित्रांनो, बाय, जय हिंद.